हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि या दिवशी श्रावणातला चौथा सोमवार सुद्धा आहे आणि या दिवशीच श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती आलेली आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला आपण जन्माष्टमी किंवा गोकुळअष्टमी असं सुद्धा म्हणत असतो, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा हिंदू सण आहे. तर या संपूर्ण भारतामध्ये अगदी भक्तीने हा सण साजरा केला जातो आणि हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील सर्वात प्रिय देवतांपैकी म्हणजे भगवान कृष्णांचा जन्मदिवस आहे आणि सव्वीस ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती आपण साजरी करणार आहोत. तर श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार आहेत आणि या दिवशी आपण त्यांचा जन्मदिवस जो आहे तर तो साजरा करत असतो. तर यांचा जन्म हा जगात शांतता आणि धार्मिकता आणण्यासाठी झाला होता आणि हिंदू धर्मग्रंथानुसार कृष्णांचा जन्म मथुरेत देवकी आणि वासुदेवांच्या पोटी झाला. जेव्हा पृथ्वीवरती वाईट शक्तींचा भार होता आणि त्यांचा जन्म वाईटावर चांगल्यांचा विजयाचं प्रतीक आहे आणि म्हणूनच या दिवशी आपण मध्यरात्री बाळकृष्णांची पूजा करत असतो, म्हणजे श्रीकृष्णांची पूजा करत असतो आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करत असतो. तर पाळण्यामध्ये घालून त्यांना त्यांचा पाळणा सुद्धा म्हटला जातो आणि त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी काही महत्त्वाचे आणि प्रभावी असे उपाय सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या श्रावणातल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. सात जन्माचं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराचं गोकुळ हे झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि आपल्या अडचणीतून आपल्याला मार्ग मिळण्यासाठी करायचा आहे.
बऱ्याच वेळेला आपल्या घरासोबत संबंधित काही अडचणी असतात, जसं की मुलांच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असतील, आपल्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील, पैशांच्या बाबतीत काही अडचणी असतील किंवा कर्जाबद्दल काही तुमच्या जर अडचणी असतील किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्यातून मार्ग मिळवण्यासाठी आणि आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. तर पहा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या प्रकारे श्रीकृष्णांची पूजा करण्याला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व हे गायीची सेवा आणि पूजा करण्याला सुद्धा दिलं जातं आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला या दिवशी न चुकता करायचा आहे. तर या दिवशी तुम्ही व्रत करू नका, श्रीकृष्णांची कोणतीही सेवा पूजा तुम्हाला करायला नाही जमली तरीही चालेल, पण हा एक उपाय केल्याने सुद्धा श्रीकृष्ण हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या शंभर टक्के दूर होतील. इतकं महत्त्व या उपायाला दिलं जातं. जो व्यक्ती दान करतो त्याचं पुण्य जे त्याला मिळतं तर त्या पुण्याचं मोजमाप हे होऊ शकत नाही. अनन्यसाधारण पुण्य त्या व्यक्तीला प्राप्त होत असतं, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की श्रीकृष्णांनी लहानपणापासूनच गायी राखल्या होत्या. कोणी राजकुमार हे ते नव्हते आणि कोणत्याही गुरूंकडून त्यांनी शिक्षा सुद्धा घेतली नव्हती. श्रीकृष्णांनी आपल्याला गायीचं महत्त्व जे आहे तर ते पटवून दिलेलं आहे. गायीपासून मिळणारं पंचगव्य हजारो रोगांवरती गुणकारी औषध आहे आणि त्याचबरोबर पूजापाठ, हवन, पंचगव्य नसेल तर त्यामध्ये यश मिळत नाही, इतकं महत्त्व या गायीला दिलं जातं. आणि जेव्हा श्रीकृष्ण हे शेतामध्ये जाऊन बासरी वाजवायचे तेव्हा त्या बासरीच्या आवाजाने तिथे असणाऱ्या सर्व गायी ज्या आहेत तर त्यांच्यापाशी गोळा व्हायच्या आणि गायीची वासरं जी आहेत तर ती बासरीच्या आवाजावरती नृत्य करायच्या. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला श्रीकृष्णांच्या पूजेसोबतच गायीची पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, या दिवशी जेव्हा आपण सकाळी स्वयंपाक करणार आहोत तर त्याच वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही स्वयंपाक केल्यानंतर जेवायला बसणार आहात तर तुमचं जेवणाचं ताट जे आहे तर ते तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही पदार्थ जे बनवलेले असतील तर ते सगळे पदार्थ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत, वेगळं तुम्हाला बनवायची गरज नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी एखादा गोड पदार्थ हा बनवलाच जातो. तर ही जी काही भाजी, पोळी, चपाती जे काही पदार्थ तुम्ही बनवलेले असतील तर ते तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. आता या दिवशी श्रावणातला चौथा सोमवार सुद्धा आहे. बऱ्याच जणांना उपवास असतो आणि अशा वेळेला तुम्ही उपवासामध्ये जे पदार्थ खाणार आहात, मग ते केळी असेल, साबुदाणा खिचडी असेल किंवा इतर कोणतेही पदार्थ असतील तर ते सगळे पदार्थ तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला जर उपवास नसेल तर तुम्ही जे जेवण बनवणार आहात तर ते पदार्थ तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेवायला बसताना तुम्हाला अजून एक ताट घ्यायचं आहे आणि तुमच्या ताटामध्ये जे तुम्ही वाढून घेतलेलं आहे त्यातले अर्धे अर्धे पदार्थ काढून दुसऱ्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे अर्ध जेवण तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये साईडला काढायचं आहे. तर तुम्ही तुमच्यासाठी एक ताट ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर आपण ताटातले जे पदार्थ आहेत तर ते दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे. ते ताट तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमचं ताट स्वतः तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि गाईला पदार्थ खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तुमचं जेवण करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे आणि तुम्ही जे पदार्थ तुमच्या ताटामध्ये घेतलेले आहेत तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अगदी चमचाभर हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि हे सगळं घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. आता तुमच्या आजूबाजूला गाय असेल तर तिथे जा, नसेल तर गोशाळेमध्ये सुद्धा तुम्ही गेला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे पदार्थ ताटामध्ये आपण ठेवलेले आहे तर ते गाईला खाऊ घालायचे आहेत. तर या दिवशी गाईला हे पदार्थ खाऊ घातले तर तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण गाईला हे पदार्थ खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता हे पदार्थांचं सेवन करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे आपण ज्या संकटामध्ये असतो किंवा ज्या काही अडचणीमध्ये असतो त्यातनं आपल्याला मार्ग मिळतो आणि त्यातनं आपली मुक्तता होत असते. आणि म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून न चुकता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालाल तेव्हा गोमातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गाईला स्पर्श करणं शक्य असेल तर गाईच्या पाठीवरून तुम्हाला हात जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि फिरवत असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आता हात फिरवून आपण जर आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते. आपल्या आर्थिक समस्या आहेत तर त्या सुद्धा नष्ट होतात आणि दारिद्र्य हे सुद्धा आपलं दूर जातं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि सतत हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा हा खाऊ घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर लहान मुलांनी गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या प्रगतीतील सर्व अडथळे दूर होतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.